मी श्रद्धा श्रीकांत उमाळे, दर्यापूर, अ, अमरावती जिल्हा. ही माझी मुलगी पूर्वा श्रीकांत उमाळे. तर आम्ही अमरावती अ, दर्यापूरवरून आलो आहे. अ, इथे आम्हाला मी अ, सुभाष पाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शेती करते. पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने आमची शेती आहे. तर मी मुख्यत्वे तूर डाळ आणि चना डाळ इथे ठेवली होती, तर उत्तम प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे मी छोटे छोटे अ, सरगुंडे, जे आमचं वैदर्भीय अ, पद्धतीने रसासोबत सरगुंडे <laughs> ठेवले होते.
सरगुंडे.
नंतर मोरिंगा पावडर, अ, जवस, अ, हे अ, अजून काय ओवा ठेवलेला, मोहरी ठेवलेली आणि ते मोहरी,
ओ आणि मोहरी.
मोहरी.
ते आम्ही छोटी छोटी पाकिटं ठेवले होते. त्यात ते तर एकाच दिवसातच सगळे संपले. मोरिंगा पावडरला प्रचंड डिमांड होती, पण आम्ही अ, कमी प्रमाणात आणल्यामुळे पहिल्याच दिवशी सगळा माल आमचा संपला. तूर डाळीला उत्तम प्रतिसाद होता, पण इथे एक एक दोन दोन किलोची पाकिटं त्यांना हवी असतात, कारण अ, उन्हा ऊन नसते किंवा साठवणुकीचा प्रॉब्लेम.
नवी असते. ओके. म्हणजे तुम्ही जो माल आणला तो तुमचा पहिल्या दिवशी बराच संपला, दुसऱ्या दिवशी मागवावा लागला, म्हणजे तुम्ही दर्यापूरहून मागवला.
हो, पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी आम्हाला परत मागवावं लागलं. हो, दर्यापूरवरून आम्ही ट्रॅव्हल्स.
आता हे वसुंधरा स्वच्छता अभियान आयोजित वसुंधरा धान्य महोत्सव पुण्यातलं हे आमचं व- ह्या धान्य महोत्सव नववं वर्ष आहे.
हा, पुण्यात.
पण तुम्ही क- तुमचं कुठलं वर्ष आहे इथे येण्याचं?
आम्ही प्रथमतःच इथे सहभाग घेतलाय, पहिलाच.
ओके, पहिलाच व- पहिल्यांदाच आले आहे.
हा अनुभव कमी होता, पण इथे सगळ्यांनी आम्हाला खूप छान सहकार्य केले.
ओके. हां,
आयोजकांचे तर आम्ही मान खूप आभार मानतो, कारण आम्हाला काही इथे त्रास नाही झाला.
बरं बरं.
सगळ्या पाणी, स्वच्छ अ, शौ- शौचालयापासून सगळ्या सुविधा, महिलांचा तर ती कुचंबना होते ते जेवणाची पण सगळं छान.
हां, ओके. आणि जेवणाची पण व्यवस्था होती. आणि तुम्ही बोलताना सांगितलं की अ, पहिल्या दिवशी म्हणजे अ, शुक्रवारी आणि शनिवारी बराचसा माल संपला, म्हणून शनिवारी म्हणजे काल रात्री तुम्ही दर्यापूरून ट्रॅव्हल्सने बोलवला, पण तुमचं ते स्टॉल खाली दिसतंय मला.
हा, हो, रात्री, हो हो, रात्री ट्रॅव्हल. मग आम्ही आता दुपारीच आमचं बारा एक वाजता सगळा माल तोही संपून गेला.
काल आणलेला पण. अरे वा वा वा.
काल मग आम्ही म्हटलं आता आपल्या गावी जावं लागते, पाच तासाचं ट्रॅ दहा तासाचं ट्रॅव्हलिंग आहे, पण आम्हाला रात्री प्रवास संपला, साफ करावा लागला.
बरं बरं. हां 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 बरं बरं. म्हणजे तुमचा संपला, त्याच्यामुळे तुम्ही हे सगळं साफ करून आता निघाले. हा धान्य महोत्सव, वसुंधरा धान्य महोत्सव आजचा शेवटचा दिवस, तेरा एप्रिल.
हो, तर वसुंधरा ही माझी मुलगी.
ओके. या कोण? नाव सांग तुझं.
माझं नाव पूर्वा. मी माझ्या आई वडिलांना मदतीला इथे आली.
हो बरं. तर तुमचे ते बाबा होते ना श्रीकांत उमाळे, ते कुठे गेले?
हा.
गाडी बघायला गेले?
हा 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 हा
ओके. म्हणजे तुम्ही परतीच्या प्रवासासाठी सुरुवात केली, म्हणजे आता अर्धा दिवस झाला धान्य महोत्सवाचा, तरी तुम्हाला आन- बरं वाटलं इथे येऊन?
हो, आम्हाला एक नवीन एक्सपिरियन्स मिळाला आणि आम्हाला कळालं की अ, इथे काय डिमांड आहे.
ही माझी
नेक्स्ट टाइम जेव्हा आम्ही येऊ तर आम्ही तशा प्रिपरेशनने येऊ की या इथल्या कस्टमर्सना आम्ही बेटर सर्व करू.
बरोबर. पण खात्रीशीर तुम्ही एस पी के पद्धतीचं विषमुक्त अन्न देणार नक्की?
विषमुक्त
Yes, आमचं सगळे शेत अ, विषमुक्त.
Yes yes. ओके, बरं, धन्यवाद तुमच्या इथे आल्याबद्दल.
ही माझी
Thank you.
He BTech engineer आहे, एन I T मधून झालेली आणि ओमानमध्ये शिकली आहे एज्युकेशन.
अरे वा, अरे बरं बरं. अरे वा वा वा. अरे वा, बरं बरं.
तर तिने इथे भरपूर सहकार्य केलं, कुठले लाज लज्जा न राखता सगळं उचल.
सहकार्य केलं. ओके. अरे दादा पण आले आहे, श्रीकांत उमाळे दादा, यांचा स्टॉल होता. ठीक आहे, झालं. Thank you.